नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर हिवाळा स्पेशल म्हणजे सगळ्यांना आवडणारा असा आपल्याला गाजरचा हलवा बनवायचा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया करूया. तर मी आता हे गाजर घेतलेले फ्रेश, एक किलो गाजर घेतलेले आणि छान मस्तपैकी धुवून घेतलेले आणि वरची साल पण काढून घेतलेली आणि किसणीने किसून घेतलेले अशा पद्धतीने. तर सर्व गाजर मी म्हणजेच किसून घेतलेले, लांब लांब किस झालेले आहे अगदी. आणि लगेच दोन चमचे आपलं गावरानी तूप टाकलेले. हे तूप मी घरीच बनवलेलं होतं हाताच्या साहाय्याने. तर चला तर आपल्याला लगेच त्याच्यामध्ये बदामचे पीसेस पण बारीक बारीक कट करून घेतलेले, ते छान मस्त तळून घ्यायचे गोल्डन रंग येईपर्यंत. तर इथे आपले काजू आपले सॉरी बदाम पण तळले गेलेले आहे. आणि तुमच्याकडे काजू असेल तर काजू पण टाका. सध्या म्हणजे माझ्याकडे काही शिल्लक नव्हते म्हणून मी वापरले नाही. तर बघा, तर आपले बदाम तळून झालेले, त्याच्यानंतर लगेच आपल्याला किसलेले गाजर आहेत ते टाकून घ्यायचे. त्याच्यानंतर चवीनुसार आपल्याला त्याच्यात थोडंसं मीठसुद्धा ॲड करायचं आहे आणि एक वाटी दूध घालायचं आहे. आता पाण्याचा आपल्याला एकही थेंबाचा इथं वापर करायचा नाही आणि छान मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला शिजू द्यायचं आहे तीन ते चार मिनिट. तर आपला इथे हलवा असा गाजराचा शिजून झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि लगेच आहे ना आपल्याला साखर घालायची. बघा हाताने दाबला तर असं दाबला जातो. एक वाटी साखर घेतलेली मी इथे, एक वाटी साखर टाकणार आहे म्हणजे पाव किलो. तर बघा इथे साखर मी टाकून घेतली, थोडीशी अजून मी वरून पण साखर याच्यात ॲड केलेली आहे. आणि आता साखर टाकल्यानंतर आपल्याला छान मस्त परतून घ्यायचे. अगदी हे साखरेचं पाणी त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होत नाही तत्पर्यंत आपल्याला छान मस्त परतून घ्यायचं आहे. परतून परतून आपल्याला आता आपल्याला झाकण ठेवायची काही गरज नाही, हाताच्या स साहाय्याने परतून राहायचं आहे आणि छान आपला गाजरचा हलवा असा क्रिस्पी झाला पाहिजे, कारण माझ्या मुलींना तर एकदम क्रिस्पी असा गाजरचा हलवा आवडतो, मोकळा मोकळा एकदम. आता तुम्हाला कशा पद्धतीने आवडतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूपच छान लागतो बरं का, अशा पद्धतीने करून बघा तुम्हीसुद्धा. आणि आपले जे बदाम तळलेले ते सुद्धा मी वरून आता टाकून घेतलेले. आता आपल्याला परत एक दोन मिनटं छान असं आलटून पालटून परतत राहायचं आहे अशा पद्धतीने. तर बघा आपला गाजरचा हलवा इथे बनवून रेडी आहे आणि खाण्यासुद्धा खाण्यासाठी सुद्धा परफेक्ट अगदी रेडी झालेला आहे. बघा चल बघा तर. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.